Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. नाशिकमध्ये नातेवाईकांच्या लग्न समारंभातून परत आलेल्या नागापूर येथील बधान कुटुंबियांच्या कारचा भीषण अपघात झाला. कार चालकाने नियंत्रण सुटल्याने ही कार नाशिक कळवण रस्त्यालगत कोल्हापूर फाट्याजवळ एका बंगल्यावर जाऊन आदळली. ही दुर्घटना बुधवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली. अपघातात नागापूर व देवळा येथील पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर नाशिकमधील रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीवर वैद्यकीय पथक लक्ष ठेवून आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणातील आरोपी असलेल्या निलेश चव्हाण याला शस्त्र परवाना देताना त्यांच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही असा अहवाल पुणे पोलिसांनी दिल्याचं समोर आल्यानंतर आता पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी थेट शस्त्र परवाना देण्याला ब्रेक लावला आहे. आयुक्तांनी चारशे अर्ज नाकारले आहेत तर एकशे चाळीस अर्ज थेट रद्द केल्याची माहिती समोर आली आहे. त्यासोबतच नव्याने परवाना देणं पोलीस आयुक्तांनी पूर्णपणे थांबवलं आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील आरोपी शशांक हगवणे, सुशील हगवणे आणि निलेश चव्हाण यांना पुणे पोलीस आयुक्तालयातून परवाना मिळाला होता. दोन हजार बावीस मध्ये त्याला पिस्तूल परवाना मिळाला होता. निलेश चव्हाणसह हगवणे बंधूंनी संबंधित लोकांनी पोलिसांची दिशाभूल करून परवाना मिळवल्याचे समोर आलं होतं. दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या काळात मोठ्या प्रमाणात पिस्तूल परवाने दिल्याचं समोर आलं होतं. वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर समोर आलेल्या माहितीनंतर पोलीस अलर्ट मोडवर आले आहेत. वैष्णवी हगवणेला मृत्यू प्रकरणानंतर आता हगवणेच्या गळ्याभोवती कारवाईचा फास आवळला जात आहे. प्रशांत येळवंडेकडून जेसीबी जप्त करण्यापासून ते स्वतःकडे ताबा घेण्यापर्यंत हगवणे मायलेकाने कट रचल्याचं आता पोलीस तपासात समोर आलं आहे. थकीत कर्ज असलेला जेसीबी आम्ही येळवंडेकडून जप्त केला नाही असा खुलासा आधी इंडस इंड बँकेने केला होता. तर आता जप्त केलेला जेसीबी ज्या गोडाऊनमध्ये ठेवला जातो त्या भूषण खांडेभराड यांनी देखील जेसीबी गोडाऊनमध्ये आला नाही असं सांगत हगवणेंची पोलखोल केली आहे. येळवंडेकडून जप्त करण्यात आलेला जेसीबी आमच्या गोडाऊनपर्यंत पोहोचलाच नाही अशी माहिती खांडेभराडांनी पोलीस चौकशीत दिली आहे. त्यामुळे येळवंडेकडून जेसीबी जप्त करणे भामटे हे हगवणेंची माणसं होती आणि हा कटाचा भाग होता हे समोर आलं आहे. तर जेसीबी जप्त करणारे हगवणेचे तीन भामटे एजंट यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
भंडारा शहरातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील भिलेवाडा गावाजवळ बुधवार दिनांक चार जून रोजी सकाळी साडेदहा वाजता दरम्यान भरधाव आर्टिका कारने दुचाकीस्वाराला धडक दिल्याने अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. चंदन मंगल चौधरी वय चाळीस वर्ष, राहणार देशबंधू वॉर्ड भंडारा असे गंभीर जखमीचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार चंदन चौधरी हा आपल्या मोटारसायकल क्रमांक एम एच चाळीस सी एफ सोळाशे ब्याऐंशीने पलाडी गाव येथे कामानिमित्त गेला होता. काम आटोपून तो भंडाऱ्याकडे परत येत असताना भिलेवाडा गावाजवळ विरुद्ध दिशेने येणाऱ्या भरधाव आर्टिका कार क्रमांक एम एच छत्तीस ए एल एकवीस एकोणचाळीसच्या चालकाने दुचाकीला धडक दिल्याने घटनेत दुचाकीस्वार चंदन चौधरी गंभीर जखमी झाला. जखमीला उपचाराकरिता भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. सदर अपघाताची नोंद कारधा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे करण्यात आली असून कार चालक विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. सॉरी, मला माफ करा, मी हे स्वइच्छेने करत आहे, माझी आता जगायची इच्छा संपली आहे, अशी चिठ्ठी लिहून हिंजवडीमधील अभिलाषा भाऊसाहेब कोथंबिरे या I T अभियंता असलेल्या तरुणीने एकवीसव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. हिंजवडी येथील the ground green सोसायटीच्या एकवीसव्या मजल्यावरून उडी घेत अभिलाषा कोथंबिरे या पंचवीस वर्षीय तरुणीने आपले जीवन संपवलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता काँग्रेसला एक मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसचा नेता आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहे. काँग्रेस नेते आणि माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली असून त्यांनी आपल्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा पक्षाकडे पाठवला आहे. येत्या बारा जूनला सानंदा हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे. शिवराज्याभिषेक दिनाच्या पूर्वी शिवप्रेमींना चांगली बातमी मिळाली आहे. पुणे येथील सिंहगड किल्ला पाच जूनपासून पुन्हा सुरू होण्यात आला आहे. सिंहगड किल्ल्यावरील अतिक्रमण कारवाईचे काम संपल्याने आजपासून पर्यटकांसाठी किल्ला खुला करण्यात आला आहे. एकोणतीस मे पासून पर्यटकांना सिंहगडावर जाण्यास बंदी केली होती. या काळात अतिक्रमणाविरुद्ध कारवाईसह धोकादायक दरडी काढण्याचे काम पूर्ण करण्यात आले आहे.
संजय राऊत म्हणाले की आउटगोईंग वगैरे शब्द बंद करा. पैशांच्या ताकदीवर लोक विकत घेणं किंवा तपासणी यंत्रणाच्या दबावाखाली लोकांना पक्षांतर करायला भाग पाडणे याला आउटगोईंग इनकमिंग या शब्दाच्या उपमा तुम्ही देऊ नका. मी मागेही म्हटलो मी मागे म्हटलो आहे की दोन तास आमच्याकडे ईडी, सीबीआय आणि पोलीस आले तर राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापासून भाजप हा नऊ हा नव्वद टक्के आउटगोईंग करेल. याला तुम्ही फार मोठं वैचारिक पक्षांतर असे म्हणणे हे पूर्णपणे चुकीचे आहे. कोणाला जायचे आहे, कोणाला थांबायचे आहे हा त्यांचा प्रश्न आहे, पण पक्षात राहून जर पक्षाविरोधात कारवाई कराल तर कारवाई केली जाईल. बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही कोणत्याही प्रकारचा दबाव आणि ब्लॅकमेलिंग सहन करणार नाही. हा पक्ष देशाच्या राजकारणातला सर्वात जुना पक्ष आहे. भले अमित शहा यांनी सूड घेण्यासाठी पक्ष फोडण्याचा प्रयत्न जरूर केला असेल, आमदार खासदार एकनाथ शिंदे यांच्यासारखे लोक फोडले, पण मूळ पक्ष हा मूळ पक्षच आहे. भविष्यात शिवसेना काय आहे हे अमित शहा, नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांना समजेल, असा हल्लाबोल त्यांनी केला. जेसीबी विक्री फसवणुकीत इंडसइंड बँकेने मोठा खुलासा केला. तक्रारदार प्रशांत येळवंडे कडून आम्ही जेसीबी जप्त केलाच नाही असा खुलासा बँकेने केला आहे. त्यामुळे येळवंडेकडून जेसीबी जप्त करणारे भामटे हे शशांक हगवणेंची माणसं होती ही शंका आता खरी ठरताना दिसत आहे. म्हाळुंगे पोलिसांनी काल बँकेच्या लीगल डिपार्टमेंटची चौकशी केली. त्यानंतर शशांक आणि लता हगवणेंची अडचण वाढल्या आहेत. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणात पोलिसांच्या तपासावर प्रश्न उपस्थित केला जात आहे. पोलिसांनी आरोपींना वाचवण्यासाठी अनेक त्रुटी केल्या असून मुंबई व सोलापूर येथील मुख्य आरोपींची नावे समोर येऊनही त्यांना अभय देण्यात आले आहे. शिवाय ड्रग्ज प्रकरणात आरोपींच्या जबाबात नाव आलेल्या पोलिसांवरही कारवाई झाली आहे. पोलीस आरोपींना जामीन मिळावा यासाठी प्रयत्न करीत असल्याचा गंभीर आरोप शिवसेनेकडून करण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.